आमोद्याजवळ प्रवाशांनी भरलेली खाजगी बस पुलाखाली कोसळली, एकाचा मृत्यू, पंचवीस ते तीस प्रवासी जखमी. फैजपूर भुसावळ रस्त्यावरील घटना. भुसावळ रस्त्यावरील आमोद्याजवळील मोर नदीच्या पुलावरून पुलाचे कटडे तोडून प्रवाशांनी खच्चून भरलेली मध्य प्रदेशातील खाजगी बस पुलाखाली कोसळून भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान घडली. आज सहा जुलै सकाळी यावल तालुक्यातील आमोदा फैजपूर रस्त्यावर इंदोरहून जळगावकडे येणारी प्रवाशांनी भरलेली श्री गणेश लक्झरी खाजगी बस पुलाचा कठडा तोडून थेट पुलावरून सुमारे वीस ते पंचवीस फूट खाली कोसळली. या भीषण अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून पंचवीस ते तीस प्रवासी जखमी झाल्याचे समजते. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी पोलीसही पोहोचले असून जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अद्याप अपघाताचे कारण समोर आले नसले तरी चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. या ठिकाणी परिसरात या आठवडाभरात अनेक अपघात घडले आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, रावेर, जळगाव.